घरगुती गणपती उत्सवानिमित्त संत बाळूमामांचा जीवनपट पुलाची शिरोलीत कौंदाडे कुटुंबियांतील महिलांकडून मांडणी. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली येथील सौ प्रियांका सागर कौंदाडे व सौ श्वेता दिग्विजय कौंदाडे यांनी घरगुती गणपती उत्सवानिमित्त संत बाळूमामांचा जीवनपट साकारला. हा देखावा पाहण्यासाठी महिलांची मोठी गर्दी होतीये.
कौंदाडे परिवारातील या दोन महिलांनी बाळूमामांच्या प्रतिकृतीतील गणपतीची प्रतिष्ठापना करण्याची निवड केली. त्यानंतर त्यांनी यूट्यूब व बाळूमामांची मालिका पाहून त्यांच्या जीवनावरील संपूर्ण घटनांची माहिती घेतली. त्यानंतर तोच देखावा साकारण्याचा व मांडणी करण्याचा निर्णय घेतला. सुमारे पंधरा दिवस त्यांनी कोल्हापूर शहर, महालक्ष्मी मंदिर परिसर, गांधीनगर आदी ठिकाणी लागणाऱ्या सर्व साहित्यांची खरेदी केली. यामध्ये बाळूमामांची मूर्ती, त्यांची पत्नी, त्यांच्या कुटुंबातील अन्य लोक, बाळूमामांच्याकडे भेटीसाठी येणारे भक्त या सर्वांच्या मूर्ती खरेदी केल्या. त्यानंतर त्यांना लागणारा पोशाख या दोघींनी घरातच स्वतः तयार केले. तसेच माती, दगड, गवत, कडबा हे साहित्य शेतातून गोळा केलं. या देखाव्यामध्ये बाळूमामांच्या निवासस्थान, त्यांची बैठक व्यवस्था, झोपडी, तळावर बसून लोकांच्या समस्या सोडवण्याचे ठिकाण, मेंढरांचा तळ, शेताची मशागत करताना बैलजोडीसह स्वतः बाळूमामा, विठ्ठल रखुमाई मंदिर, घराच्या अंगणात चिमणी पाखरांचा थवा, झोपाळा, तुळस, भाजीपाला विकणारी महिला, ओझे घेऊन चालत असलेले घोडे, जनावरांचा गोठा, जनावरांना लागणारा चारा, बैलगाडीतून आणतानाचे दृश्य, बाळूमामा चाकरीला असलेल्या शेटजींच्या आईंना बाळूमामांच्या जेवणाच्या ताटातून घडलेले महावीरांचे दर्शन, पाण्याचा आड, घराच्या सभोवताली कोंबड्या व चिमण्यांचा थवा असे सर्व गोष्टीतून त्यांनी बाळूमामांचा संपूर्ण जीवनपट उलगडण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे.
प्रियांका सागर कौंदाडे, माझ्या जवळ श्वेता दिग्विजय कौंदाडे, शिरोली पुलाची. आम्ही घरगुती गणपती स्थापनेसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील संत बाळूमामांच्या रूपातील मूर्ती स्थापनेचा आणि त्यांच्या जीवनावर आधारित देखावा सादर करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी लागणारे साहित्य आम्ही कोल्हापूर, गांधीनगर, महालक्ष्मी मंदिर येथून जमा केले. यासाठी आम्हाला आमच्या घरातील लोकांचे मार्गदर्शन लाभले. आम आमचे सासरे प्रकाश कौंदाडे, दि मारुती कौंदाडे, सासूबाई कमल कौंदाडे, रेखा कौंदाडे, सागर कौंदाडे, दिग्विजय कौंदाडे यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही हा देखावा सादर केला.
हा देखावा उभा करण्यासाठी सौ प्रियांका व श्वेता कौंदाडे यांनी विशेष परिश्रम घेतलं. त्यांना सामाजिक कार्यकर्ते व विविध संस्थांचे पदाधिकारी प्रकाश कौंदाडे, ग्रामपंचायत सदस्य कमल कौंदाडे, सागर कौंदाडे, दिग्विजय कौंदाडे यांचे बहुमोल सहकार्य लाभलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
टाकवडे ग्रामपंचायत कर्मचारी अस्लम शेख यांचं आकस्मिक निधन. टाकवडे ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष कर्मचारी, मनमिळाऊ व्यक्तिमत्व अस्लम दस्तगीर शेख, वय वर्ष बासष्ट, यांचे आज सकाळी आकस्मिक निधन झाले.